एक छोटासा कापूर जाळल्याने आपल्या अनेक असंख्य समस्या दूर होतात. हो मित्रांनो, जर तुमच्या घरात अशांतता असेल, दुःख असतील, अडचणी असतील, दरिद्री गरिबी असेल, समस्या असतील, कर्जाचं ओझं तुमच्या डोक्यावर असेल, तुमच्या जीवनावर असेल, घरात आजारपण असेल, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पाहायला पाहिजे. या 2 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की एक कापूर जाळून काय काय होते आणि हा कापूर मंगळवारी का जाळायचा. तर मित्रांनो, मंगळवारच्या सुरुवातीलाच आहे मंगळ. आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात या मंगळ ग्रहाचा खूप जास्त प्रभाव पडत असतो. जर मंगळ अशा स्थानी आला ज्याचे लक्ष, ज्याची दृष्टी आपल्या जीवनावर, आपल्या परिवारावर, आपल्या भौतिक गोष्टींवर पडायला लागली, तर मग समस्या, संघर्ष, दुःख, अडचणी आपल्याला सोसाव्या लागतात, त्याचा सामना आपल्याला करावा लागतो. म्हणून हा मंगळ ग्रह अत्यंत प्रसन्न राहणं खूप गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, मंगळवार हा कुलदेवतेचा वार सुद्धा मानला जातो. मंगळवार हा गणपती बाप्पाचा वार सुद्धा मानला जातो. आणि खास करून मंगळ ग्रहाला प्रसन्न करण्यासाठी आपल्या असं बोलतात ना की सगळं अमंगल हो, तर हे सगळं चांगलं व्हावं म्हणून हा कापूर मंगळवारी जाळायला पाहिजे. कसा, केव्हा, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. संध्याकाळी 6:30-7 वाजेच्या दरम्यान आपण जेव्हा देवपूजा करतो त्यावेळेस एक छोटीशी मातीची पंती घ्या किंवा एखादी दिवा घ्या, ताटली, तामण, काही तुमच्याकडे जे साधन असेल ते घ्या. त्याच्यामध्ये चिमूटभर तांदूळ टाका आणि 1-2 वडी कापुराची ठेवा. हा कापूर ठेवल्यानंतर त्या कापुराला प्रज्वलित करा, जाळा त्याला. आणि तो पेटल्यानंतर हातात तो दिवा जे ज्याच्यामध्ये जाळला असेल ते हातात घ्या, उजव्या हातात, आणि देवघरावर गोल तुम्ही त्याला ओवाळून घ्या. त्यासोबतच हा संपूर्ण जळत असलेला कापूर आपल्या संपूर्ण घरात घेऊन फिरायचा आहे आपल्याला. एक सगळ्या घरात जाऊन त्या कापूरला घेऊन, जळता कापूर घेऊन फिरायचा आहे. सगळ्या लोकांना ती आरती आपल्याला द्यायची आहे आणि मग तो कापूर नंतर पुन्हा देवघराच्या समोर येऊन ठेवून द्यायचा आहे. अगदी छोटासा उपाय आहे, फक्त कापूर दर मंगळवारी जाळायचा आहे. याला अग्निसाक्ष सुद्धा म्हणतात, अग्नितप सुद्धा याला म्हणतात. आणि हे केल्याने मंगळ प्रसन्न राहतो आणि मंगळ हा शुभ स्थितीत, शुभ स्थानात दृष्टी टाकतो आणि मग याच्यामुळे आपल्या जीवनात कोणत्याही समस्या, अडचणी येत नाही. बिझनेस, व्यापार, दुकान सगळं व्यवस्थित, सगळं सुरळीत सुरू असतं. म्हणून मित्रांनो, छोटासा कापूर दर मंगळवारी देवपूजेच्या वेळेस घरात नाही फिरवला तरी चालेल, पण देवपूजेच्या वेळेस एक कापूर नक्की तुम्ही जाळा दर मंगळवारी. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.